PM मोदींची देश चालवण्याची पद्धत पाहून चिंता वाटते, शरद पवारांचं परखड मत. आज मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी ज्या पद्धतीनं देश चालवत आहेत हे पाहिल्यानंतर चिंता वाटते, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. सासवड येथे सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये शरद पवार यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. या सभेमध्ये भाषणादरम्यान शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत भाजपच्या नेत्यांवर टीका केली. सासवड येथील सभेदरम्यान बोलताना शरद पवार यांनी सांगितलं की ही निवडणूक वेगळी आहे. ही निवडणूक देश कोणत्या पद्धतीने चालवायचा हे ठरवणारी निवडणूक आहे. आज मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी ज्या पद्धतीनं देश चालवत आहेत ते पाहिल्यानंतर चिंता वाटते. लोकांच्या सहमतीने आणि लोकशाही मार्गाने सध्या देश चालवायची गरज आहे, असं मत व्यक्त करत शरद पवार यांनी PM मोदींवर हल्लाबोल केला आहे. शरद पवार यांनी पुढे सांगितलं आहे की यांना देशाची घटना बदलायची आहे, त्यामुळे 400 पारचा नारा देत आहेत. PM Modi ठिकठिकाणी जातात आणि भाषणं करतात. एकदा त्यांनी दिल्लीत भाषण केलं. शेतीच्या क्षेत्रात ऐतिहासिक काम शरद पवार यांनी केलं. तसंच शरद पवारांचा हात धरून मी राजकारणात पावलं टाकली असं देखील ते म्हणाले होते. टीका करायचा त्यांचा अधिकार आहे, असा टोला देखील त्यांनी मोदींना लगावला आहे.
4-2 निवडणुकीमध्ये लोकांनी पाठिंबा दिला तर लोक आठवण ठेवतात. माझी स्थिती त्याहीपेक्षा वेगळी आहे. 1967 साली मी पहिली निवडणूक लढलो. माझ्याबरोबर ज्ञानेश्वर खैरे इथून होते. या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यामध्ये या तालुक्याचे आमचे वरिष्ठ सहकारी अग्रभागी होते. जिल्हा परिषदाच्या पहिले अध्यक्ष शंकरराव विसर झाले पुरंदर तालुक्याचे. अशा अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळण्याच्यासाठी या तालुक्यातल्या जनतेने नेहमी सहकार्याने साथ दिली आणि म्हणून तुम्हा सगळ्यांच्या कृतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही माझी जबाबदारी. ही निवडणूक एक वेगळी निवडणूक आहे. कारण आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की या निवडणुकीचा प्रश्न हा आहे की हा देश कोणत्या पद्धतीने चालवायचा.
आज मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी ज्या पद्धतीने देश चालवतात ते बघितल्याच्या नंतर चिंता वाटावी. देश चालवणं याचा अर्थ लोकशाहीच्या मार्गानं लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या सहमतीनं देशाचा कारभार करणं ही लोकशाहीची महत्त्वाची गरज आहे. आज काय चित्र दिसतंय? स्थानिक पातळीवर लोकशाही दिसते. आज पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यात, इथल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात. किती दिवसापासून या निवडणुका आणि या संस्था मोकळ्या आहेत? 2 वर्ष झाली. आता 2 वर्ष तुम्ही निवडणुकाच घेणार नसाल आणि इथून सुरुवात करणार असाल तर आणखी काही दिवसांनी कदाचित विधानसभा आणि लोकसभा याच्या निवडणुका न घेण्याची दुर्बुद्धी ही राज्यकर्त्यांना सुटण्याची शक्यता नाकारता येते. आणि ते चित्र दिसते आता. आता जे मोदी साहेब ठिकठिकाणी सांगतात 400 के पार, खरं म्हणजे ते या देशाच्या एकंदर सगळ्या लोकसभेच्या जागा आहेत त्याच त्यांना खरं म्हणजे तर मिळाले असता तर आनंद झाला. 400 का पार कशासाठी? 400 का पार? 400 का पार याचा अर्थ असा आहे की त्यांना हव्या त्या पद्धतीनं या देशात कायदे करून ते करण्याच्यासाठी लागणाऱ्या खासदारांची संख्या ही मला हवी आहे. आणि त्याचे काम करायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली घटना तिच्यात परिवर्तन करायचं आहे. ज्या टीका झाली देशातनं त्यावेळी ते सांगतात की संविधानाचा परिवर्तनाचा विचार आमच्या मनात नाही. मी 3-4 उदाहरणं सांगतो. कर्नाटकमध्ये भाजपचे खासदार, त्यांचं नाव हेगडे, बंगलोरमधनं निवडून आले. हेगडेंनी भाषण केलं की मोदींना या देशाची घटना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर कमीत कमी 400 खासदारांची आवश्यकता आहे, ते आम्हाला तुम्ही निवडून द्या.
ज्योती मिर्धा नावाच्या खासदार आहेत राजस्थानमध्ये, त्यांनी हेच सांगितलं की घटना बदलायची असेल तर 400च्या खाली नंबर नको, त्यापेक्षा अधिक नंबर हवा आहे आणि त्याची आवश्यकता आम्हाला आहे. उत्तर प्रदेशमध्ये भाजपचे लालू म्हणून खासदार आहेत, त्यांनी हेच सांगितलं की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे, त्यासाठी 400 जागा आमच्या निवडून द्या. आता 1, 2, 3 एका पक्षाचे खासदार जाहीरपणे कशासाठी 400 जागा हव्यात हे सांगतात, याची नोंद ही तुम्हाला मला घ्यावी लागेल. आणि उद्याचं संकट लोकशाहीवरचं काय आहे याची प्रचिती या भाषणातून आपल्या सगळ्यांना येते आणि म्हणून या निवडणुकीकडे अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.